जात प्रमाणपत्र न मिळाल्याने तरुणाची आत्महत्या प्रकरण गंभीर वळणावर. शिवाजी वाल्मिक मेळ्ळे आत्महत्या प्रकरणी एस डी ओ शरद झाडके यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय प्रेत ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा पवित्रा. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी गावात जात प्रमाणपत्र न मिळाल्याने आत्महत्या केलेल्या शिवाजी वाल्मिक मेळ्ळे यांच्या प्रकरणाला आता गंभीर वळण लागलं आहे. निलंगा येथील उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईक आणि समाज बांधवांनी केली आहे. गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा ठाम पवित्रा त्यांनी घेतला आहे. त्यामुळे प्रशासन आणि पोलीस यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. वर्षभरापूर्वी शिवाजी मेळ्ळे यांनी आपल्या मुलांसाठी महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र प्रमाणपत्र न मिळाल्याने मुलांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सुविधा नाकारल्या गेल्या. मजुरी करून घर चालवणाऱ्या या पित्याला लेकरांच्या भविष्यासाठी काळजी होती आणि याच मानसिक तणावाखाली त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आहे. प्राथमिक पुराव्याच्या आधारे जातीचे प्रमाणपत्र देण्याचा नियम व कायदा असताना संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांकडून जाचक अटी लावून जात प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ करत आहेत.